नमस्कार मित्रांनो, सौजन गाताना यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व कोकणवासियांचं मित्रांनो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपलं घरचं मैदान आहे, म्हणजे कासेगावातलं जे मैदान आहे ते मैदानामध्ये मित्रांनो आपल्याला हे काका भेटलेले आहेत आणि त्यांनी नवीन खरेदी केलेली आहे. तर त्या साईडला आपला ब नंदी दिसतोय, तर त्याच नंदीची मित्रांनो आपण थोडीशी मुलाखत असणार आहे आणि हा त्यांचा घरचा साज आहे. तर बघायला गेलात ना तर मित्रांनो आज सारे खूप सारे टॉपची खरेदी करतात किंवा टॉपचे पैरे केले जातात, पण ह्या काकांनी नवीन खरेदी केले, ती कितीला केले, कुठून आणले ते पण आपण पाहणार आहोत. कारण मित्रांनो कोकणामध्ये चिखल नांगरणी स्पर्धा बोलले ना तर खरेदी किती पण असू दे तेवढी ती लगेच केली जाते. आणि हे शेतकरी बोलले ना तर कोकणातले हौशी शेतकरी असतात आणि त्यांच्याकडून हे पाहोत कासेगावातील मैदानामध्ये. आणि ह्या काकांचं खूप खूप धन्यवाद, कारण आपलं घरचं मैदान बोलल्यानंतर हे खूप लांबून सर्व शेतकरी बांधव येत असतात आणि तसेच त्याच्यामध्ये हे आपल्याला काका भेटलेले आहेत. तर काका, आपलं नाव काय?
माझं नाव सुधीर गणपत सावर्डेकर, मुक्काम पोस्ट सुरडे.
निकेश शांताराम हाणे, आर्य नारायण गावना. यश सावंत, निखिल निलेश पवार, प्रणय सचिन भोसले.
बाळा ये ना.
ओके, तर दादा जर बघायला गेलात तर काका नाव काय बोललात आपलं?
हं?
नाव काय बोललात?
सुधीर गणपत सावर्डेकर.
तर हे सावर्डेकर बंधू आहेत. तर आपल्या बैलांबद्दल काय सांगू शकता?
माझ्याकडे सहा बैल आहेत, तीन बैल आता सध्या घाटावर आहेत आणि ही एक आता परवा एक तारखेला खरेदी केली रॅकी म्हणून नावाचा बैल, बुधनगडचा हा बादशाह किंग आहे. आणि आपल्या आम्ही माझा सोन्या म्हणून मेला हा संग्राम आहे, याच्याबरोबर गेल्या वर्षी आम्ही ह्याच मैदानात दोन नंबर केला होता आणि त्याचा अचानक अटॅक येऊन बैल खलास झाला. मग आम्हाला बैल त्या पद्धतीचा मिळत नव्हता म्हणून आम्ही थांबलो होतो मैदानातून. आज हे माझं तिसरं मैदान आहे आणि हा बुधनगडचा मी रॅकी घेऊन आलेला आहे आणि आजच्या मैदानात काय यश येते ते परमेश्वर जाणे.
ओके, तर रॅकीची आपली खरेदी कुठून का झाली बोललात?
राखी राखी आमचा बुधनगड आजरा बॉर्डर बेळगाव वरचा आहे.
ओके, तर त्याचं पळण्याचा म्हणजे जर बघायला गेला तर छकड्यामध्ये पळतो की चिखल ना नागर?
दोन्ही याच्यात पळतो, छकड्याचा पण बादशाह आहे आणि डावीकडचा पब्लिक किंग आहे तो, आणि चिकलगुट्ट्याचा तिथला बादशाह आहे तो.
ओके.
कायम मैदानात गुलालात राहणारा बैल हा रॅकी म्हणून नावाचा प्रसिद्ध बैल आहे.
ओके, तर ओके, तर ह्या बैलाबद्दल अजून काय सांगू शकता की त्याची खरेदी कितीपर्यंत झाली?
त्याची खरेदी एक लाख ब्याऐंशी हजाराची झालेली आहे.
ओके, आणि अजून काय सांगू शकता आपल्या त्या रॅकीबद्दल?
रॅकीचा अजून आम्हाला इथं इथला खेळ त्याला अजून माहिती पडेपर्यंत वेळ लागेल, पण ज्या दिवशी त्याला खेळ समजेल त्या दिवशी तो कायम गुलालातच राहणार.
ओके, तर मंडळी पाहू शकता हा रॅकी आहे, त्याची खरेदी झाली मित्रांनो एक लाख ब्याऐंशी हजार रुपये. आणि जर काका जर बघायला गेलात तर रॅकीची खरेदी झाली एक लाख ब्याऐंशी हजार, तर घरापर्यंत आणण्यापर्यंत किती खर्च झाला?
साधारण पाच हजार रुपये डिझेलला लागले फक्त आम्हाला.
ओके, मग गाडी वगैरे तुमची घरचीच आहे?
आमची स्वतःचीच गाडी आहे ती, फक्त डिझेल खर्च आमचा स्वतःचा.
ओके, तर मंडळी पाहू शकता एक लाख ब्याऐंशी हजार रुपये त्याची खरेदी आणि जी इथून गाडी नेणं तिथपर्यंत तर त्याला लागणारं डिझेल तर त्याच्यासाठी पाच हजार रुपये खर्च झाला. आणि त्याच्यामुळे ह्याचं म्हणजे जर बघायला गेलात ना तर रॅकीची आता सुट्टी कोण करणार आहे?
रॅकीची सुट्टी यश करणार.
यश कोण आहे?
हे चालू.
तर मित्रांनो पाहू शकता त्या साईडला यश आहे. आणि तर रॅकीबद्दल काय सांगू शकतोस की आज काकांनी खरेदी केली नाही, तर खरेदी खरेदीबद्दल काय सांगू शकतो? एक लाख ब्याऐंशी हजार रुपये. आणि हे दादा आहेत. तर दादा तुझं नाव काय बोलला?
बेस्ट रमेश सावंत.
ओके. तर रॅकीचा स्वभाव काय सांगू शकतो?
बैल एकदम शांत आहे. सुट्टी सुट्टी सुट्टीला जास्त मस्ती करत नाही आणि सुट्टी एकट्यानंच करतो.
ओके ओके. तर मंडळी पाहू शकता बैल बघा केवढा आहे, याच्या हाईटच्या लेवलला बैल आहे. आज जर मैदानामध्ये बघायला गेलं तर खूप सारे नामवंत घाटी बैल पाहायला मिळतात, पण त्याचा स्वभाव बघा मित्रांनो, आतापर्यंत आपण एवढं बोलतोय काय हलत नाही वगैरे काय नाही त्याचं, म्हणजे फिटनेस पण बघायला गेलात ना तर एक नंबर आहे. तर काका अजून काय सांगितलं आपल्या रॉकीबद्दल?
रॉकी काय आता खेळ आम्ही नवीच खरेदी केलेली आहे, अजून आम्ही खेळ बघितलेला नाही त्याचा, पण तिकडे कायम गुलाबातला बैल असल्यामुळे आम्ही तो बैल खरेदी केला.
ओके ओके
आणि आपला आमचा तिकडचा सिंगल पट्ट्याचा खेळ असतो आणि आमचा फिरून पट्ट्याचा खेळ आहे. हे जोपर्यंत त्याच्या लक्षात येत नाही तोपर्यंत तो खेळायचा थोडासा आम्हाला त्रास होईल, पण ज्या दिवशी हे सगळ्या सगळी बाब त्याच्या लक्षात येईल तेव्हा तो आमचा खेळच खेळेल.
ओके ओके. तर मंडळी पाहू शकता हे.